नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की आपल्या घरामध्ये आरसा कोणत्या दिशेला लावावा किंवा आरसा कोणत्या ठिकाणी लावला पाहिजे. घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी म्हणजे सकारात्मक ऊर्जा निर्माण व्हावी किंवा सकारात्मक ऊर्जेचा आपल्या घरावर चांगला परिणाम व्हावा किंवा घरात सुखशांती लाभावी यासाठी मित्रांनो आरसा कोणत्या दिशेला असावा हे फार महत्त्वाचं आहे. कारण आरशाचं जे प्रतिबिंब आहे हे बाहेर किंवा दूरवर पडत असतं आणि त्याच्यामुळं जी सकारात्मकता जी आहे लक्षात घ्या ती आपल्या घरामध्ये कशी टिकून राहावी त्यासाठी दिशेला फार महत्त्व आहे. तर मित्रांनो आरसा जर तुम्हाला लावायचा असेल तर तो आरसा म्हणजे वास्तुशास्त्रानुसार हा पूर्व दिशेला किंवा उत्तर दिशेला जी भिंत असेल तिथं त्या ठिकाणी तो लावला पाहिजे. कारण त्यामुळे जे प्रतिबिंब पडतं आरशाचं त्यामुळे घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी येत नाही. साधारणतः दक्षिण दिशेला आरसा लावू नये असं म्हटलं जातं, कारण दक्षिण दिशेला जर आरसा लावला तर नकारात्मक ऊर्जा निर्माण होते, थोड्या आर्थिक अडचणी निर्माण होतात किंवा संकट निर्माण होतात असं मानलं जातं, लक्षात घ्या. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, बऱ्याच वेळाला घरामध्ये बेडरूममध्ये आपण आरसा लावतो आणि बेडरूममध्ये जो आरसा असतो का त्या आरशातलं जे प्रतिबिंब आहे ते आपल्या बेडरूमवर म्हणजे जिथं आपण झोपतो त्या ठिकाणी पडू नये हे आपण बघितलं पाहिजे. कारण जे प्रतिबिंब झोपलेल्या ठिकाणी आपल्या जर आपल्यावर पडलं तर झोपेमध्ये व्यत्यय येतो किंवा अडथळे निर्माण होतात, नकारात्मक एनर्जी निर्माण होते. त्यासाठी आपण जर बेडरूममध्ये आरसा असेल तर त्याच्यावरती कपडा टाकून आपण तो झाकून ठेवला पाहिजे, लक्षात घ्या. त्यामुळे तुमच्या एक लक्षात आलं असेल मित्रांनो की वास्तुशास्त्राचा विचार जर केला तर घरामध्ये जर सकारात्मक ऊर्जा ठेवायची असेल आणि जे प्रतिबिंब पडतं, जे नकारात्मक गोष्टी ज्या आहेत घरामध्ये येऊ नये यासाठी घरामध्ये आरशाची जागा किती महत्त्वाची आहे. त्यामुळे मित्रांनो तुम्हालाही असा आरसा कुठं लावावा असा प्रश्न पडला असेल तर तुम्हाला सांगतो मित्रांनो, तो उत्तर दिशेला किंवा घरामध्ये पूर्व दिशेला तो भिंतीवर कुठेही तो आरसा लटकावा, शक्यतो दक्षिण भागामध्ये आरसा लावू नये असं वास्तुशास्त्र सांगतं. तर मंडळी हा आरसा कुठं लावावा, कोणत्या दिशेला लावावा, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.